नमस्कार, मी राम जाधव, शासकीय योजना अभ्यासक तथा शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेऊन 1 कोटी 31 लाख रुपयाच्या योजनेसाठी पात्र झालेला मी एक लाभार्थी आहे. रामसेतु उद्योजकतेचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या महामंडळाबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण आज महामंडळाचे एकूण लाभार्थी किती आहेत, एकूण कर्ज वाटप किती झालेले आहे, पात्रता काय आहे आणि कोणत्या व्यवसायासाठी किती कर्ज मिळते हे आपण पाहणार आहे. मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ हे महामंडळ पूर्वी पूर्णतः निर्जीव अवस्थेमध्ये गेलेलं होतं. तर सदरील महामंडळाला तत्कालीन व आजचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भरघोस असा निधी उपलब्ध करून देऊन निर्जीव अवस्थेमध्ये गेलेले महामंडळ पुनर्जीवित केले. पुनर्जीवित करून त्या महामंडळाला भरघोस असा निधी उपलब्ध करून दिला आणि सदरील महामंडळाला एक प्रकारे ऊर्जित अवस्था प्राप्त करून दिली. परिणामी आज महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाजाचे 1,52,000 पेक्षा जास्त उद्योजक तयार झालेले आहेत. माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 1091 लाभार्थी आहेत. 76 कोटीपेक्षा जास्त या योजनेअंतर्गत आतापर्यंत हिंगोली जिल्ह्यामध्ये कर्ज वाटप झालेले आहे. मी स्वतः अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या महामंडळाचा 15 लाख रुपयाचा आहे, मी सुद्धा एक लाभार्थी आहे. मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, आता या महामंडळासाठी पात्रता काय आहे? तर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या महामंडळाअंतर्गत मराठा समाजातील युवकाला कर्ज देऊन त्या कर्जाचे व्याज परतावा दिला जातो आणि याच्यामध्ये उद्योग आणि व्यवसाय करण्यासाठी व्याज परतावा मिळतो. आता याच्यामध्ये उद्योग व्यवसाय जर म्हटले तर याच्यामध्ये किराणा आला, कापड दुकान आलं, गारमेंट्स आलं, त्याच्यानंतर मेडिकल आलं, हार्डवेअर आले, त्याच्यानंतर ट्रॅक्टर आले, JCBसाठी सुद्धा याच्यामध्ये व्याज परतावा मिळतो. स्कूल व्हॅन असेल याच्यासाठी सुद्धा व्याज परतावा मिळतो. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ सदरील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्रजी पाटील यांनी सुद्धा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा करून वैयक्तिक स्वतः लक्ष घालून जास्तीत जास्त मराठा समाजातील उद्योजक कसे तयार होतील याचा सुद्धा त्यांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना त्याला यश सुद्धा आलेले आहे. परिणामी आज महाराष्ट्रामध्ये याचे एकूण लाभार्थी 1,52,000 पेक्षा जास्त तयार झालेले आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ कर्ज योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे. मराठा समाजातील युवकांना उद्योजक बनण्यासाठी आर्थिक सहाय्य करते. या योजनेमधून मराठा समाजातील लाभार्थ्यांना कर्जावरील व्याज परतावा मिळतो. तर मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या महामंडळाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा समन्वयक आहेत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा. माझा कमेंट बॉक्समध्ये मी सुद्धा माझा नंबर दिलेला आहे. तुमच्या काही तक्रारी काही असतील, अडीअडचणी असतील, ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. सदरील महामंडळामध्ये शेतीपूरक व्यवसायासाठी सुद्धा आपण कर्ज घेऊ शकतो, जसे की दुग्ध व्यवसाय असेल, पशुपालन असेल इत्यादीसाठी सुद्धा आपण हे कर्ज घेऊ शकतो आणि या महामंडळाअंतर्गत घेतलेल्या कर्जाचा व्याज परतावा आपल्याला मिळतो. मित्रांनो, हे झालं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या योजनेबद्दल. असे एकूण 10 महामंडळ आहेत जे की महाराष्ट्रातील इतर समाजातील सुद्धा लाभार्थ्यासाठी महामंडळ आहेत. त्याच्यामध्ये महात्मा फुले मागासवर्ग महामंडळ आलं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ आलं, संत रोहिदास चर्मोद्योग महामंडळ आलं, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग महामंडळ आलं, वसंतराव नाईक विकास महामंडळ आहे, दिव्यांग वित्त विकास महामंडळ आहे, हे की जे की स्पेशल दिव्यांगासाठी आहे, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ आहे, महिला आर्थिक विकास महामंडळ आहे. तर मित्रांनो, असे 10 प्रकारचे महामंडळ आहेत. तर याच्यानंतर आपण समोरच्या व्हिडिओमध्ये महात्मा फुले मागास वर्ग विकास महामंडळ या महामंडळाबद्दल जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशाच शासकीय योजनेबद्दल व विविध महामंडळाच्या योजनेबद्दल जाणून घेण्यासाठी माझ्या रामसेतु उद्योजकतेचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन योजनेविषयी माहिती मिळेल. धन्यवाद.